नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत शिमला मिरची आणि पनीरची एक मस्त हॉटेल स्टाईल ग्रेव्हीची रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी पाव किलो पनीर मी मोठ्या क्यूबमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि दोन शिमला मिरची त्याच सेम साईजमध्ये कापून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि दोन मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता ग्रेव्हीसाठी मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि लाल टोमॅटो घ्यायचे आहेत ग्रेव्हीसाठी, ते कट करून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता यात दोन हिरव्या मिरच्या, लसणाच्या जवळजवळ दहा ते बारा पाकळ्या आहेत आणि थोडंसं आलं, याची मिक्सरला एकदम बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. ग्रेव्ही जी आहे ती हॉटेल स्टाईल एकदम थिक होण्यासाठी आपल्याला अजून एक पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे. आपल्याला दह्यामध्ये हे मसाले चांगले व्यवस्थित फेटून घ्यायचेत, म्हणजे दह्याच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडल्या पाहिजेत. आता ग्रेव्ही बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल आणि तूप दोन्ही एकत्र गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि दोन तमालपत्र घातलेली आहेत. बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला बारीक गॅसवरती गोल्डन ब्राऊन रंगावरती हा कांदा मस्त भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक कापून घालायच्या आहेत यात आणि अगदी मिनिटभरच फक्त परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये कापलेली शिमला मिरची घालायची आहे आणि अगदी फक्त दोन ते तीन मिनिटंच ही शिमला मिरची आपल्याला कांद्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आता यात आपल्याला आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवली होती ना, ती टोमॅटोची प्युरी घालायची आहे. मिक्स करून घ्यायची टोमॅटोची प्युरी व्यवस्थित. आणि आता टोमॅटोची प्युरी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर भाजीमध्ये जेवढं मीठ लागणार आहे ना ते मीठ मी आत्ता सगळं घालते आहे. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तर मी मसाल्यामध्ये आत्ता यासाठी घातली आहे म्हणजे कलर मस्त येईल. तर मिक्स करून झाल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटोची प्युरीला आपल्या तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून घ्यायची आहे टोमॅटोची प्युरी. आपली टोमॅटोची प्युरी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण दह्यामध्ये जे पावडर मसाले मिक्स करून ठेवले होते ना, ते दही आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहे सगळं. दही जे घातले ते मसाल्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत दह्याला उकळी सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला एक पाच मिनटं हे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते आणि आपली ग्रेव्ही खराब होईल. आता एक पाच मिनटानंतर दह्याला मस्त उकळीसुद्धा सुटलेली आहे आणि तेलसुद्धा सुटायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालायचं आहे आणि उकळी आल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्हीला मस्त एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शिमला मिरची पण एकदम व्यवस्थित शिजेल आणि आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता यात पनीर घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे पनीर यामध्ये. आणि पनीर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही, नाही तर पनीर रबरासारखं होतं.
एक चमचा कसुरी मेथी मी हातावर क्रश करून याच्या ग्रेव्हीमध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा साखरसुद्धा घालायची आहे ग्रेव्हीमध्ये, कारण आपण दही घातलेलं आहे तर त्याचा आंबटपणा बॅलन्स व्हायला पाहिजे. तर कसुरी मेथी आणि साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे दुधावरची साय मी फेटून घेतलेली आहे आणि ती या ग्रेव्हीमध्ये घालते. तुम्ही याऐवजी फ्रेश क्रीम अमूलची मिळते ती घातली तरीसुद्धा चालेल. आणि मिक्स करून फक्त पाच मिनटंच आपल्याला ही ग्रेव्ही आता शिजवून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर आपल्या ग्रेव्हीला वरती मस्त तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही आता तयार झालेली आहे. आता वरती सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आपली हॉटेल स्टाईल पनीर शिमला मिरचीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही रेसिपी ट्राय करून बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.